नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात आज KRA ज्वेलर्सच्या नव्या आणि सुसज्ज दालनाचा भव्य शुभारंभ पार पडला. नाविन्याची सोनेरी झळाळी घेऊन हॉटेल रामगिरी समोर जालना रोड येथे हे दालन मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. पहिल्याच दिवशी ग्राहकांचा उसळलेला प्रतिसाद अनुभवायला मिळाला. पारंपरिकतेचा ठसा असलेली दर्जेदार आणि आकर्षक दागदागिने येथे ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. या नव्या अध्यायाच्या आरंभापासून ग्राहकांच्या विश्वासाचा भागीदार होण्याचा आमचा संकल्प आहे, असं संस्थापक कृष्णा राजाराम अष्टेकर यांनी सांगितलं. KRA jewellers, विश्वासाचं नवदालन.
नमस्कार, मी कृष्णा राजाराम आष्टेकर, सराफ अँड ज्वेलर्स, पुणे. आम्ही गेली अनेक वर्षापासून पुणे शहरामध्ये सोने, चांदी, हिरे, मोती याचा व्यापार करीत आहोत. खरं पाहिलं गेलं तर आम्ही मूळ मराठवाड्यातले आहोत. मूळ मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये परतूर तालुक्यामध्ये धोतर जोड्याची आष्टी या गावचे आम्ही मूळचे आहोत. 13व्या शतकापासूनचा आमचा ह्या सुवर्ण व्यवसायाशी संबंध आहे. गेली जवळजवळ 30-35 पिढ्या आम्ही या धंद्यामध्ये आहोत. अजूनही आमचं प्राचीन घर, प्राचीन बाजारपेठ आष्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. जसं जसं शहरीकरण होत गेलं तसं तसं शहरामध्ये व्यापार वाढत गेला, खेड्यातला धंदा कमी झाला, खेड्यातला व्यापार कमी झाला. त्यामुळे परिवर्तन ही काळाची गरज असती. ही ओळखून आमच्या पंजोबांनी पुण्यामध्ये व्यापार करायला सुरुवात केली आणि आज पुण्यात आमच्या 11 एकूण शाखा आहेत. संभाजीनगर हे देशातलं अत्यंत महत्त्वाचं असं शहर आहे. राजकीयदृष्ट्या, इतिहास, पौराणिकदृष्ट्या, इतिहास दृष्ट्या आणि संभाजीनगर मराठवाड्यातलं अगदी मध्यवर्ती ठिकाण आहे. म्हणून या ठिकाणी शाखा उघडण्याचे आमच्या मनामध्ये आले आणि 15 ऑगस्ट आज स्वातंत्र्य दिन आणि गोकुळाष्टमी आणि ज्ञानेश्वर महाराज जयंती हा असा त्रिवेणी संगम आम्ही साधला आणि आज आमच्या दालनाचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे. तर सर्व श्रोत्यांना
सर,
ज्या ज्या लोकांना काही दागिन्यामध्ये नाविन्य पाहिजे असेल तर जरूर आमच्या या संभाजीनगर शाखेला आपण निश्चित भेट द्या.
कृष्णा राजाराम आष्टीकर सराफी पेढी याच्यामध्ये मी पार्टनर आहे आणि आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्हाला नवीन शोरूम टाकण्याचा जो प्रसंग आलेला आहे, त्याच्यामुळं मी ह्या शहराचंच म्हणजे अभिनंदन करतो. आणि याच्यामध्ये आम्ही जे आता नवीन 3000 स्क्वेअर फीटमध्ये हे शोरूम नवीन सुरू केलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला लाईट वेटपासून हेवी वेट, म्हणजे ज्याला ट्रेडिशनल ज्वेलरी म्हणतो आपण किंवा त्यामध्ये कलकत्तीचे आहे किंवा तुमचं टेम्पल ज्वेलरी आहे, डायमंड ज्वेलरी आहे. आणि याच्यामध्ये लाईट वेट म्हणजे सध्या भाव वाढ झाल्यामुळे बजेटचा खूप विषय मोठा झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही काय केलं की याच्यामध्ये कमीत कमी वजनामध्ये टिकणाऱ्या जो दागिना असतो तो कसा तयार करायचा, त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं स्टडी करून तर ह्या बजेटनुसार, लोकांच्या बजेटनुसार आता ह्या आम्ही कलेक्शन ठेवलेलं आहे. आणि सध्या आम्ही एक महिनाभर एक अशी योजना आखली की सोन्याच्या दागिन्यांना 40%पर्यंत सूट आहे आणि जर हिऱ्याचे काही दागिने घेतले तर 100% त्याच्यामध्ये मजुरीवरती सूट आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला आमच्याकडं जी योजना आहे त्याच्यामध्ये भिशी टाईप ज्याला आम्ही म्हणतो की दर महिन्याला तुम्ही आपण समजा काही रक्कम जमा केली आणि एकदम म्हणजे प्रत्येकाला घ्यायला जमत नाही, तर नंतर मग शेवटी वर्षानंतर किंवा 1.5 वर्षानंतर जी रक्कम जमा होते त्याच्यामध्ये आम्ही ॲडिशनल एक हप्ता टाकून की बाबा तुम्हाला प्लस मजुरीमध्ये डिस्काउंट देऊन असं हे या ठिकाणी तुम्हाला गिरायकांना त्याचा बेनिफिट भिशी योजना.
भिशी योजना, त्याला भिशी योजना.
किती रुपयापासून किती रुपयापर्यंत?
1000 रुपयापासून सुरुवात आहे आणि त्याला वरचं लिमिट काही नाही आहे. प्रत्येकाने आपापल्या बजेटनुसार ते करायला हरकत नाही.
त्याला जर खरेदी करायची असेल तर आताच्या खरेदीवर रेट राहील का पुढचं?
दोन्ही आमच्या ह्या याच्यामध्ये स्कीम आहेत की बाबा दर महिन्यात तुम्ही जर पैसे भरले त्या दिवशी जो रेट असेल तो सुद्धा बुक होतो किंवा कोणी म्हटलं की आम्हाला तसा नको किंवा आम्हाला एकदम नंतरचा रेट द्या, तर तसं दोन्ही गोष्टी याच्यामध्ये योजनेमध्ये आहे.
शेवटच्या
मंगळसूत्रातल्या किती व्हरायटीज आहे आपल्या?
मंगळसूत्रामध्ये 5 ग्रॅमपासून 150 ग्रॅमपर्यंत ही पूर्ण व्हरायटी आहे. म्हणजे ज्यांचं बजेट कमी आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी चांगल्या व्हरायटी मिळणार.
एखाद्या ज्वेलरी भावाच्या बाबतीत काय कमी जास्त होईल?
कसं की जागतिक मार्केटमध्ये अजून जर काही घडामोडी झाल्या किंवा आपण तर आणि आता आणखी एक भाव आहे, जर त्या ठिकाणी जर त्यांना या जर यश आलं तर भाव कमी होऊ शकतो आणि त्याचा गिरायकांना फायदा होईल. त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांनी प्रयत्न चालू आहे की बाबा या ठिकाणी जे व्यावसायिक व्यापारी आहे किंवा त्यांचा बिझनेस व्हावा असा मी सगळ्यांनी प्रयत्न चालू आहे. म्हणजे झालं तर सगळ्यांनाच फायदा होईल.